नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. फैज ए आम चॅरिटेबल ट्रस्टच्या रक्तदान शिबिरास मोठा प्रतिसाद, आमदार बाबासाहेब पाटील यांनी दिली भेट. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त फैज ए आम चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने अहमदपूर येथे घेण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिरास समाजातून मोठा प्रतिसाद मिळाला आहे. समाजातील सर्व समाजबांधव, मित्रपरिवारांनी यात भाग घेतल्यामुळे हे शिबिर यशस्वी झाले आहे. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल आमदार बाबासाहेब पाटील यांनी फैज ए आम ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे कौतुक करून अभिनंदन केले आहे. तसेच या शिबिराच्या आयोजनाबद्दल व्यापारी सत्यनारायण भाऊ काळे, मोहिब कादरी, आशिष तोगरे, प्रशांत भोसले, शिवाजीराव देशमुख आदी मान्यवरांसह समाजातील विविध प्रतिष्ठित नागरिकांनी या रक्तदान शिबिरास भेटी देऊन आयोजकाने हे रक्तदान शिबिर आयोजित केल्याबद्दल त्यांचे कौतुक करून त्यांच्या या उपक्रमाबद्दल अभिनंदन केले आहे.